आरक्षण मिळाले, सर्टिफिकेट ते व्हॅलिडिटी होऊ शकत नाही.
हा हा हा. व्हॅलिडिटी होत नाही.
कोणी पालकमंत्र्यांनी बंद केलंय ते सर.
पालकमंत्र्यांनी केलं,
पालकमंत्र्यांनी बंद केलं, दुसरा कोण करताय बंद?
पण निवडणूक जवळ आल्यावर फुटाफुट होईल ना?
नाही, असं होणारच नाही कधी.
हा, होणारच नाही. पाटील म्हणतील ते.
सेफ्टी कोण होणार नाही.
काय दिलं पाटलांनी एवढं नेमका?
आम्हाला अभिमान आहे पाटलाचा.
अभिमान आहे.
हा,
काही देऊ नाही तर नाही देऊ.
अभिमान आहे आम्हाला. आमच्यासाठी झटतोय, आमच्यासाठी रातभर रात भाकर खात नाही, झटतोय.
हा हा
तीन तीन पिढ्यापासून हे आमदार राजकारणात घराणे येतं.
हा
आज 70 वर्षापर्यंत एकाही आमदारांनी, मराठी आमदारांनी बी इतर समाजाच्या आमदारांनी मराठ्याला आरक्षण हे जाहीर होऊ दिलंच नाही.
हा. नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra prime मध्ये. आज मी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आपण पाठीमागं बघू शकताय साक्षाळ पिंपरी या गावामध्ये मी आलेलो आहे. आणि साक्षाळ पिंपरी आपल्या सगळ्यांना माहित असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये साक्षाळ पिंपरीमध्ये असं ठरलं होतं की मनोज जरांगे पाटील बोलतील तीच दिशा आणि जरांगे पाटील ज्या उमेदवाराला पाठिंबा द्या म्हणतील त्याच उमेदवाराला पाठिंबा द्यायचा असं या गावात ठरलं होतं. परंतु आता विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं या गावाचं चित्र कसं असणार आहे? आता विधानसभा निवडणूक देखील जवळ आलेल्या आहेत आणि सगळ्यांनाच आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. शेतकरी, कष्टकरी आणि गावगाड्यातल्या लोकांचं नेमकं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण साक्षाळ पिंपरीमध्ये आलेलो आहेत. आपल्यासोबत बरेचसे गावकरी देखील आहेत, तरुण वर्ग आहेत, त्यांच्या काय भावना आहेत एकंदरीत आपण जाणून घेणार आहेत. दादा, काय चाललंय? विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, काय असणार आहे विधानसभा निवडणुकीत? कोण पाहिजे आमदार तुम्हाला?
आता विधान परिषदेचा विधानसभेचा विषय आला. लोकसभेला काय झालं होतं की जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की उमेदवार पाडा, जे मराठा आरक्षणाला विरोध करतील त्या उमेदवाराला पाडायचं.
हा हा बर बर
तर आमचं जरांगे पाटील आमच्यासाठी देव आहेत, आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहेत, आमचं काळीज आहेत. ते जे सांगणार तेच आम्ही करणार.
हा हा हा
ते जर म्हणले दगडाला मतदान करा, दगडाला मतदान करणार. आणि त्यांनी पुन्हा जर विधानसभेला सांगितलं की जो कोणी आमदार असेल, एखादा नेता असेल आणि मराठा समाजाला जर आरक्षणाला विरोध करत असेल तर त्यांना जर त्यांनी सांगितलं की यांना पाडा, तर आम्ही त्यांना पाडायचं काम करणार.
हा हा म्हणजे पुन्हा एकदा जरांगे फॅक्टर असं चालेल वाटतं बीडमध्ये.
100% चालणार.
बरं, काय वाटतं बीडचं एकंदरीत चित्र, कोण होईल बीडचा आमदार?
बीडचा आमदार जरांगे पाटील जे उमेदवार देणार तोच आमदार होणार, तोच होणार, दुसरा कोणी होणार नाही.
जरांगे पाटील देतील ते आमदार. पण आज बघितलं तर सत्ताधारी पक्ष असतील किंवा विरोधी पक्ष सगळे एक आलेले आहेत, मोठी ताकद वाढलेली आहे महाविकास आघाडीला किंवा आज जर बघितलं आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना सगळे एकत्र आहेत, मोठी ताकद आहे बीडमध्ये. पण कसं सामोरे जाणार आहे त्याला?
किती जरी मोठी शक्ती एक आली ते जरांगे पाटलांशिवाय यांना पर्यायच नाही दुसरा.
हा बरं, जरांगे पाटील म्हणतील तसं होईल असं वाटतंय.
जरांगे पाटील म्हणतील तेच होणार. आणि जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तरच ती मोठी शक्ती टिकणार, नाही तर सगळ्याचा नायनाट होणार.
बर, पण आता लाडक्या बहिणीचे 3000 रुपये आले आजच सगळ्यांना.
आम्हाला त्या 3000ची गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. याच्या पलीकडे आम्हाला काही नाही पाहिजे, फक्त आरक्षण पाहिजे.
फक्त आरक्षण पाहिजे.
मराठा समाजाला आरक्षण द्या.
तुमच्या गावात अशी जे किती असं वाटतंय का?
आमचं गाव 100% जरांगे पाटलाच्या पाठीमागे, 100%.
100%. पण सध्या चर्चा असं वाटतं की दोन फळी निर्माण होतील, गट तर तयार होतील.
गट होणार नाहीत, काहीच होणार नाही. ते फक्त नेते लोकांसाठी गट तट होणार आहेत. जे सर्वसामान्य जनता आहे ती सगळी जरांगे पाटील यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे.
अच्छा, बरं भैया, काय नाव तुझं?
मतदान आले का?
हो, मतदान आले.
बरं, आता विधानसभेला कोणाला करायचं आमदार मग?
जे जरांगे पाटील म्हणते तोच आमदार होणार.
जरांगे पाटील म्हणतील तेच?
हो.
बरं, तर बघू शकता या गावामध्ये पुन्हा एकदा आपण बघतोय की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान करणार असं म्हणतात. काय वाटतं तरुणांच्या काय भावना आहेत नेमकं, कोणाला करायचं आमदार?
तरुणांच्या भावना जाऊ द्या, तुम्ही आत्ता म्हणलात की तुमच्या गावात असं काही गट तट निर्माण होते ना असं तसं, तर आपण लोकसभेला बघितलं असेल, संपूर्ण मराठा समाजाच्या नेत्याची फौज एका स्टेजवर होती, पण समाज त्यांच्या पाठीमागे नव्हता.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. हा हा बर.
तीच पद्धत आहे आमच्या गावात.
हा हा
गावातले कार्यकर्ते म्हणा किंवा <clears throat> नेते मंडळी म्हणा, कुठे बी असतील, पण संपूर्ण जी आपली सर्वसामान्य जनता आहे ती पूर्ण जरांगे पाटलाच्या पाठीमागे.
हा. हम्म, हम्म, हम्म. जरांगे पाटलाच्या पाठीमागे. मग विधानसभेला ठरलंय?
आणि लोकाला सांगायची गरज नाही, जरी जरांगे पाटील म्हणले पाडा, नाव घ्यायची गरजच नाही.
हा. बर.
लोकाला माहिती आहे कुणाला पाडायचे, काय करायचे, लोक करेक्ट कार्यक्रम करतात.
बर, पण पाटलांची एवढी ताकद आहे असं वाटतं तुम्हाला बीडमध्ये?
हा. 100% ताकद बीडमध्येच नाही, पूर्ण महाराष्ट्रात आहे.
हा. पूर्ण महाराष्ट्रात?
बीडमध्येच काय, पूर्ण महाराष्ट्रात आहे. पाटलाची ताकद लोकसभेला दाखवली सगळ्या जनतेने आणि आता विधानसभेला बी दाखवली.
हा. हा. तर विधानसभेला पाटील सांगेल तोच आमदार होईल तुमचा?
100%.
बर. इकडं बाबा आहेत, बाबांना पण विचारू. बाबा राम राम.
राम.
काय चाललंय, काय उद्योग चालू आहे?
काय उद्योग चालू नाही. आम्ही तुम्हाला सांगतो, शासनाने मला 65 सर्टिफिकेट दिले, आरक्षण मिळाले, सर्टिफिकेट दिले, पण ते व्हॅलिडिटी होऊ शकत नाही.
हा. हा. हा हा हा. व्हॅलिडिटी होत नाही.
कोणी पालकमंत्र्यांनी बंद केलंय ते सर.
पालकमंत्र्यांनी केलं?
पालकमंत्र्यांनी बंद केलं, दुसरं कोण करताय बंद?
हा.
दुसरं बंद करायला कोण आहे सांगा ना मला.
पालकमंत्र्यांनी केलंय?
पालकमंत्र्यांनी बंद केलं ते.
म्हणजे प्रमाणपत्र भेटले?
पहिले प्रमाणपत्र आता मी आणून दाखवतो तुम्हाला, पण त्याचे व्हॅलिडिटी व्हायला खूप जड झालं, होऊच शकत नाही, होतच नाही.
हा हा व्हॅलिडिटीच होत नाही. बरं, आता विधानसभा निवडणूक आली, मग कोणा संदीप भैया का?
विधानसभेत आम्ही आता आमच्या हिशोबाने चाललो, मराठ्याचीच मागायचं आम्ही सारे.
कोण मग, संदीप क्षीरसागर की कोण अजून विरोधक दुसरे?
क्षीरसागर असन, उद्या ते धनंजय मुंडे असन, आम्ही कोणालाच ओळखीत नाही आज, कोणालाच अजिबात नाही.
हा. हा. कोणालाच ओळखीत नाही? पण तुमचे रनिंग आमदार आहेत ना क्षीरसागर.
आम्ही क्षीरसागराचे 5-3 पिढ्यात मी कार्यकर्ता आहे, पण त्यांच्या दारात आज उभा राहायची तयारी नाही.
हा.
कुठं कुणी साथ दिली आम्हाला आरक्षण सांगा ना, एखाद्याने साथ दिली.
मग आता कोणाला करायचं आमदार?
आता कोण जो जरांगे म्हणजे हे दगड उभा केला यासाठी मतदान करा तुम्ही, त्यालाच मतदान करणार आहे.
हा. पाटील म्हणतील त्यालाच?
हा पाटील म्हणते त्याला.
मग सगळे एकवटलेले राहतील का ऐन वेळेस?
हा राहते राहते, असं कुठं जात नाहीत लोक. असे दोन सत्कूर लोक असते तर कुठेतरी फुटणारे पैशावर, ते फुटले तर फुटले, ते दोन फुटले म्हणून काय हजार फुटले थोडेच.
हा. पण बाबा सरकार गोरगरिबासाठी आता 3000 रुपये दिलेत आजच.
3000 रुपयाला तुमच्या तिकडे नदीत टाका म्हणा, आम्हाला देऊ नका. आम्हाला काय कळत नाही का हे? तुम्हाला 1500 रुपये महिना आमच्या बायाला द्यायला लागलात म्हणजे काय विकत घ्यायला लागलात का तुम्ही?
हा.
आणि तेवढेच मिळणार एकदा, पुन्हा नाही.
पुन्हा भेटणार नाही.
पुन्हा कसे ते?
सरकार म्हणते कायमस्वरूपी भेटणार.
नाही नाही नाही, कायम नुसतं म्हणायला असतं ते, पुन्हा नाही.
हा. पुन्हा नाही.
पुन्हा नजर पडणार, जर कोणी नजर पडला आम्हाला तर मला फाशील द्या तुम्ही.
हा. अहो, पण पीक विमा येतोय शेतकऱ्याला, सन्मान निधी येतोय.
पीक विमा कुठं आला, किती वर्षापासून नाही दाखा.
हा.
किती वर्षापासून पीक विमा?
सन्मान निधी येतोय ना, सन्मान निधी येतोय, किसान सन्मान निधी येतोय, 2000 रुपये हप्ता पडतोय.
हा, कशाच काय 2000 रुपये चाटता होत्या काय सांगा मला?
हा
2000 टाकते म्हणजे काय द्यायला लागला धन? आमचेच पैसे, आमच्याच आयला घोडा लावायचा आणि आम्हाला पैसे द्यायचे.
हा हा हा
हा, हे आहे का नाही सांगा? शेतीमालाला भाव आहे का कुठं आहे काय?
भाव नाही शेतीमालाला. कापसाला दिलता ना यावेळेस 8000,
काय दिला कापसाला 7000 आणि 6000?
भागत नाही 7000.
हा, मग काय काय भागन शेतकऱ्या सांगा तुम्ही. खताचं पोत घ्यायला गेलं ते 2,500 आणि 3,000 लागायला लागले.
हा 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 बर.
आणि काय पुरतो सांगा ना तुम्ही.
तर बघू शकतात ह्या व्यथा आहेत शेतकऱ्यांच्या. सरकार जे पैसे देते ते आम्हाला नको आहेत, शेतीमालाला भाव पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा समाजाचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाची मागणी करतात. राम राम बाबा, काय चाललंय?
राम राम. काय नाही, बरं चाललंय.
आवरले शेतातले काम?
हो.
होतंय का आता शेतात काम?
हा, वयामानाने करावंच लागतंय, नाही इलाज त्याशिवाय काय करावं?
करावं लागतंय अजून बी.
हा,
बर, सरकारचे पैसे येतात ना आता, 2000 हप्ता येतोय, आता महिलांना परत 1500 यायला लागले.
कुणाला येतोय? अहो, ते दिले म्हणजे काय झालं?
हा,
दिले म्हणजे काय उपकार केला का सरकारने?
राशन येतंय फ्री मध्ये.
हा, फ्रीमध्ये येतं म्हणजे उपकार कुणाचा? शासनाचा कुठलाही उपकार नाही.
हा हा
शासन आमच्याकडून 10 रुपये घेते तेव्हा आम्हाला 10 पैसे देते शासन. आमच्या शेतीमालातून महागाई वाढली, हा मग काय शासन काय घरून देणार काय?
म्हणजे तुमचंच घेऊन तुम्हाला देतंय. बर,
शासनाकडे घरी काय द्यायला? उलट त्यांचे घर भरून घेते शासन आमच्या जीवावर.
बरं, आता कोणाला करायचं मग आमदार?
आमदार जो जरांगे पाटील सांगते तो आमदार होईल, कारण जुना आमदार कोणीही आम्हाला नकोय.
हा,
कारण मी तुम्हाला सांगतो ना, 3-3 पिढ्यापासून हे आमदार राजकारणात घराणे येतं.
बीडमध्ये तर चर्चा आहे पुन्हा संदीप क्षीरसागर येतील म्हणून. हा हा
आज 70 वर्षापर्यंत एकाही आमदाराने, मराठी आमदारांनी आणि इतर समाजाच्या आमदारांनी मराठ्याला आरक्षण हे जाहीर होऊ दिलंच नाही.
हा बर,
मराठवाड्यातली परिस्थिती आहे, बाहेर काय असं आम्हाला माहीत नाही.
पण आता बोलते जरांगे,
अरे हे आरक्षणच चोरून ठेवलं, यांच्यावर विश्वास ठेवायचा कसा? आताशी आम्हाला हे ओपन झालंय.
ओबीसी नेते म्हणते जरांगे पाटलाचा हवेचा फुगा होता, आता हा फुगा फुटलाय.
तो इलेक्शन म्हणजे त्यांना विधान लोकसभेत कळलंय, आता विधानसभेत बी कळल हवेतला फुगा आहे का त्यांचीच फुगे फुटतेत हे त्याला विधानसभेला कळल.
हा हा मग काय साक्षर पिंपरी ठरलेलं आहे असं फक्त?
ठरलेलं आहे. जरी त्यांच्या कुणी तो 2-2 4-4 कार्यकर्ते असतील तेवढे.
कोणत्या पक्षाचा करायचा मग खासदार?
हा, जो जरांगे पाटील म्हणते तो पक्ष आहे का अपक्ष आहे त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही.
आमदार कोणत्या पक्षाचा? जरांगे पाटील म्हणतील तोच.
हो.
तर बघू शकतायत या गावामध्ये जरांगे पाटील म्हणतील तोच आमदार करायचा असं म्हणतात. इकडे तरुण मुलं काय कोणाला करायचं आमदार?
पाटील म्हणतील तसं.
पाटील म्हणतील तसं. सगळेच म्हणतात पाटील पाटील. का कशामुळे?
नाही, मग आमचा नेताच पाटील आहे. आम्ही पहिल्यापासून पाटला मागे चालतो.
नेताच पाटील, सगळे पहिल्यापासून पाटला सोबत आहेत.
हो हो.
बर, तर अजून इकडे काही मंडळी आहेत. काय वाटतंय एकंदरीत तुम्हाला?
नाही, हाय हाय, त्यात पाटील म्हणत तसेच, पाटील म्हणते तसेच आमच्या गावात.
हा, पाटील म्हणतील तसं.
हा, गावात 2200 तर 2250 मतदान आहे टोटल.
किती मतदान आहे गावात? 2250 मतदान आहे टोटल पाटलाच्या पाठीमागं.
हा, टोटल मतदान तसंच. हा, टोटल.
पण निवडणूक जवळ आल्यावर फुटाफुट होईल ना?
नाही, असं होणारच नाही कधी.
हा, होणारच नाही.
नाही, सेफ्टी कोण होणार आमच्या.
पाटील म्हणतील ते. काय दिलं पाटलांनी एवढं नेमका?
आम्हाला अभिमान आहे पाटलाचा.
अभिमान आहे.
हा, मग.
काही देऊ नाही तर नाही देऊ.
अभिमान आहे आम्हाला. आमच्यासाठी झटतोय, आमच्यासाठी रातभर रात भाकर खात नाही.
हा,
झटवतोय.
पण आता राजकीय पुढारी म्हणतात की पाटलांनी राजकारणासाठीच केलं हे सगळं.
पुढारी स्वार्थाचे काही भांडते, आपण त्याचं काय बघायचं?
हा,
आपण आपल्यासाठी बघायचं ना.
पाटलांना राजकारणात यायचं होतं म्हणून त्यांनी आंदोलन केलं असा आरोप करतायत त्यांच्यावर.
तसा विषयच नाही काही.
तसं काहीच नाही, पाटला मागे गावाची एक अशीच राहील.
आम्ही पाटला मागं आहेत. यांचं राजकारण चुलीत जाऊन दे. आम्हाला काय करायचं? हा, एकच असं.
तर बघू शकता, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार, कोण होईल?
तुम्ही म्हणता पाटील राजकारणात यायचं होतं म्हणून पाटलाला, पण पाटलाला राजकारणात यायचं पाठीमागं झाले असे. असे रातून दिवस कशाला उपोषण केलं असतं पाटलांनी?
हा हा.
कशाला जीवनावर राय मिळेल असे तरपडे असे?
तर आता विरोधक म्हणतात पाटलासोबत जनता राहिलेली नाहीये.
जनता नाही तर मग हे कोण आहे? त्यांना दिसतं की जनता आहे का नाही, कोण आहे?
आहे जनता.
मग 100% देवी.
तर कोणाचा करायचा आमदार यावेळेस?
पाटील जे सांगतील तेच.
पाटील सांगतील तोच.
होच, मग पाटील जे म्हणते तेच करणार ना आम्ही.
सगळे गावकरी पाटील पाटीलच करतायत. पाटील म्हणतील तेच.
पाटलांनी एवढं केलं, आम्हाला जागृत, आम्ही झोपलेलो होतो, उठे आम्हाला बशीला उठून तिने काय नाही केलं मला सांगा ना.
काय केलं नेमकं पाटलांनी?
आज कमीत कमी 99% लोकांना आरक्षण भेटलंच ना, राहिले 10% भेटणारच आहे ना, काहीतरी होणारच ना, मग 100% भेटणारच आहे.
हा हा, भेटेल असं वाटतंय. पण सरकारने आरक्षण बी दिले 10%.
मग 10% दिले, कुठं दिलंय?
हा,
कुठं दिलं? निसं मनाला दिलंय ना, कुठं दिलं?
SCBC दिलं ना 10%, लागूच नाही.
लागूच नाही ना, कुठं लागू मला सांगा.
बरं ते लागू झालं तर मग
लागू झालं, पाटील सांगते ना लागू झालं किंवा आपण बंद करायचं लढायचं किंवा पाटला पैसे आणले नेले.
अंतिम निर्णय पाटला शेवटी. तर बघू शकताय सरकारने जे काय आरक्षण दिलेलं आहे 10% ते सर्वसाधारण समाजाला इथं जर बघितलं तर मान्य नाहीये. आपण बघू शकता इकडे पाठीमागं अजून काही मंडळी आहेत. काय एकंदरीत काय परिस्थिती गावाची? आता विधानसभा निवडणूक आलेली आहे, नेते मंडळी चक्रा मारत असतील, काय आहे साक्षर पिंपरीची भूमिका?
साक्षर पिंपरी का भूमिका आहे, जे पाटील सांगेन तेच करणार.
हा, पाटील सांगतील तेच.
हा, पाटील सांगतील तेच.
तर बघू शकताय खरंच म्हणजे सध्याची चर्चा असते किंवा आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या पक्षाचे पुढारी वगैरे बोलत असतात किंवा जरांगे पाटील हे फक्त हवेचा फुगा आहे किंवा जरांगे पाटलाची आता हवा निघून गेली. परंतु जरांगे पाटलाची हवा काय ही गाव खेड्यात गोरगरीब लोकांपर्यंत गेल्याच्या नंतर लक्षात येते. आपण आता साक्षर पिंपरीमध्ये आहोत, सगळ्यांच्या भावना आपण बघतोय. एकही व्यक्ती पाटील सोडता कोणालाच पसंती देत नाहीये. इकडे अजून काही मंडळी, काय वाटतंय विधानसभा निवडणुकीत कोणाला करायचं?
तुम्ही एक शब्द आता काय बोलला तुम्ही? जरांगे पाटलाची हवा गेली, पण हवा मी जाऊन देऊ शकत नाही.
देऊच शकत नाही.
हा, एवढं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
बर, शेवटपर्यंत साथ देणार विधानसभा निवडणुकीसोबत आहेत मग पाटील म्हणतील तेच आमदार.
हा, देणार टोटल. हा, तेच.
तर बघू शकता प्रत्येक जण म्हणतोय पाटील जे म्हणतील तोच आमदार. इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांच्या देखील भावना जाणून घेणार आहेत. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, काय आता कार्यकर्ते वगैरे कामाला लागलेत, मग कोणाचं काम करायचं यावेळेस?
जरांगे पाटील जे म्हणतील तेच.
जरांगे पाटील, तुम्ही पण तसंच म्हणताय, पण पक्षाने आता कामं वगैरे दिलेली.
हो, 100%, 100%. पक्ष आम्ही कोणाला मानत नाहीत, अजिबात नाही मानत.
हा, पक्ष वगैरे काहीच नाही, काहीच म्हणत नाही.
सध्या सध्या काही मानत नाही. जे समजा आम्हाला जे पाटील जे म्हणतील आम्ही तेच करणार.
हा हा, पाटील जे म्हणतील तेच करणार.
हो, 110% ते.
पण विधानसभेला होईल असं काही बदल होईल वाटतं?
हो, 100% होईल.
बरं, बीड विधानसभा निवडणुकीमध्ये पाटलाचा आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, होणार ना, 100% होणार.
होईल, 100% होईल असं वाटतंय.
हो, होणार.
लोक साथ देतील.
हो, 100% होणार.
तर बघू शकताय आज आपण बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत, साक्षाळ पिंपरी या गावामध्ये. आपण बघू शकताय पहिल्यापासूनच
त्यांना एक विचारू, ह्या लेटर काढा का म्हणून विचार त्यांना, निघूनच येत.
व्हॅलिडिटी तुमचं निघलं का ओबीसी प्रमाणपत्र?
निघलंय व्हॅलिडिटीचं ओबीसीचं, पण जो समजा विद्यार्थी समजा 12वीपर्यंत आहे त्यांची व्हॅलिडिटीला काही अडचण येत नाही.
हा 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 हा
पण जो समजा मुलगा 12वीच्या पुढे समजा शिकला झाला समजा, त्यांच्या व्हॅलिडिटी लवकर होत नाही साहेब.
हा हा बर, अडचण येते कुठेतरी स्पर्धा परीक्षा करणाऱ्याला.
हां, त्याला खूप अडचण येते. हो.
स्पर्धा परीक्षेला खूप अडचण येते.
हा हा
आणि 12वी झाल्यानंतर म्हणजे मुलांचं व्हॅलिडिटी होतच नाही.
का बरं असं का होत असेल?
म्हणजे विनाकारण अधिकारी अधिकारी लोक जे आहेत का, ते समजा ते ऑफिसमध्ये जे आहेत अधिकारी लोक, ते मुद्दाम थोडे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात.
हा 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 अच्छा, बर.
हा,
तर मग विधानसभा निवडणुकीमध्ये ही ताकद अशीच एकवटलेली राहील इकडं काय
100% राहिलं.
हा, पाटील जे सांगते तेच करणार.
मग पक्ष वगैरे नाही?
पक्ष वगैरे काही नाही, पाटील जे म्हणते तेच पक्ष आमचा.
पाटील म्हणतील तोच पक्ष आहे.
हा.
इकडे बघू शकताय, म्हणजे ही परिस्थिती आहे गावामध्ये आणि सगळेजण म्हणतात की जरांगे पाटील जो उमेदवार देतील तोच उमेदवार आम्हाला मान्य आहे. तसं जर आपण बघितलं तर पहिल्यापासूनच हे गाव आरक्षणाच्या या लढाईमध्ये सक्रिय असलेलं गाव आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बरेचसे वाद वगैरे पेटले होते, इथं काहीतरी प्रकार पण घडले होते, काळे झेंडे वगैरे कुठल्या नेत्यांना वगैरे झालं होतं, काही गुन्हे दाखल केले पोरांना?
हा, काळे झेंडे दाखल केलते ना.
हा, घेतले का मागे गुन्हे?
हा, घेतले पुन्हा परत.
गुन्हे मागे घेतले परत?
हा, केलते, गुन्हे दाखल केले.
बर. हा हा
मग करू द्या.
वैयक्तिक माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. माझ्यावर, मी आहे त्यातला, माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
हा हा हा
माझ्यावरचा अजून गुन्हा एकही मागं झाला नाही.
हम्म.
आम्ही 6 जण आहेत, 6 जणांवर गुन्हे दाखल झाले.
हा.
तर आम्हाला काय, आम्ही झेंडे दाखवले, काळे झेंडे दाखवणे म्हणजे काय, काय
पण काय झालं होतं बरं त्या दिवशी?
बोलणं नाही, भाषण नाही, काय.
अपराध आहे का आमचा सांगा?
हा हा हा
निषेध करणं हे लोकशाहीचा अधिकार आहे.
बर, फक्त निषेध, आपल्या मागण्या नाही मांडल्यामुळे निषेध केला.
हा हा, निषेध केला, निषेध केला, लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे आम्हाला, आम्ही तर निषेध केलाय ना.
बर. हम्म, हम्म. अच्छा.
हा, आणि SP ऑफिसून आजही आम्हाला फोन येते,
हा हा काय येते फोन?
तुमची सही करून जा, तुमचे ते फोटो राहिले तर फोटो द्या, तुमचे ते आधार कार्ड राहिले, झेरॉक्स राहिले, झेरॉक्स द्या.
हम्म, हम्म, हम्म. हा हा काय भीती वगैरे वाटते?
भीतीचा काय संबंध आहे?
हा.
आपण काय काही चोरी थोडी केली कुणाची?
बर बर.
हा, भीतीचा काय संबंध आहे?
हा.
भीती कशामुळे वाटणार? हा, अहो पाटील खडे तो सबसे बडे, काही विषय नाही, सरकार से बडे.
तर बघू शकताय, पाटील खडे तो सरकार से बडे असं ते म्हणतायत. आणि आपण पाठीमागं बघू शकताय गावाची यश आहे साक्षाळ पिंपरी आणि पाठीमागं मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर देखील लागलेला आहे. सगळ्यांसोबत आपण चर्चा केल्यात, अख्ख्या गावाचं एक मत आहे की मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तोच उमेदवार आम्हा सगळ्यांना मान्य आहे, पक्ष वगैरे आम्ही मानणार नाहीत. जरांगे पाटील जो उमेदवार सांगतील त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करू, अशी ह्या गावकऱ्यांची भूमिका आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, बीडचा आमदार कोण व्हायला पाहिजे किंवा कोण होईल? तुमच्या मनात नेमकं कोण आमदार आहे बीडचा, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आज आपण बीड विधानसभा मतदारसंघातील साक्षाळ पिंपरी या गावात आलो होतो. 2200 मतदान या गावामध्ये आहे, परंतु गाव एक शिक्का मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला चालण्याच्या भूमिकेमध्ये आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.